२ राशी, फक्त काही तास उरलेत, लग्नाचं ठराव होणारच आहे. कधी कधी जीवनात एक असा क्षण येतो जेव्हा सगळं काही अचानक बदलायला लागतं, जेव्हा मनाची प्रार्थना आणि ग्रहांची चाल एकत्र चालू लागतात आणि मग जे घडतं ते चमत्कारापेक्षा कमी नसतं. आज आपण अशाच एका दुर्मिळ संयोगाबद्दल बोलणार आहोत, जिथे फक्त २ राशी अशा आहेत ज्यांच्या आयुष्यात लग्नाच्या घंटा वाजणार आहेत आणि तेही फक्त काहीच तासांमध्ये. ही काही सामान्य भविष्यवाणी नाही, तर हा एक आकाशीय संकेत आहे. एक असा संधीचा क्षण जो अनेक वर्षांनी एकदाच येतो. ब्रह्मांडीय हालचाल, विवाह योग कसे बनतात? लग्न म्हणजे केवळ दोन मनांचं नव्हे, तर दोन घराण्यांचं, दोन संस्कृतींचं आणि दोन भविष्यांचं एकत्र येणं असतं. आणि जेव्हा हा संगम घडतो तेव्हा ग्रह, नक्षत्र आणि पंचांग देखील आपली भूमिका बजावतात. सध्या जी ज्योतिषशास्त्रीय स्थिती निर्माण झाली आहे ती अत्यंत खास आहे. शुक्र ग्रह, जो प्रेम आणि आकर्षणाचा प्रतिनिधी आहे, मीन राशीत उच्च स्थानावर आहे, जिथे तो सर्वाधिक प्रभावी ठरतो. बृहस्पती, जो विवाह आणि शुभतेचा कारक आहे, वृषभ राशीत स्थित असून सप्तम भावाकडे दृष्टिक्षेप करत आहे. चंद्र, जो भावना आणि मनाचा स्वामी आहे, सध्या रोहिणी नक्षत्रात भ्रमण करत आहे, जे स्थायी नात्यांचे प्रतीक मानले जाते. या ग्रहांच्या संयोगाने एक असा विवाह योग तयार झाला आहे जो अत्यंत शुभ आहे, पण हा योग केवळ थोड्या वेळासाठीच सक्रिय राहणार आहे. आणि या वेळेत २ राशी अशा आहेत ज्यांचे नशीब आता बदलणार आहे. पहिली राशी तुला. तुला राशीचे लोक, तुम्हालाही का असं वाटतंय की तुमचं एखादं जुनं नातं अचानक पुन्हा जुळणार आहे, किंवा असा एखादा प्रस्ताव येऊ शकतो ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल? हा भ्रम नाही, हा ग्रहांचा स्पष्ट संकेत आहे. विश्लेषण. तुला राशीचे स्वामी आहेत शुक्र आणि ते सध्या उच्चस्थानी आहेत. तुमच्या कुंडलीतील सप्तम भाव म्हणजेच विवाहाचा भाव पूर्णपणे सक्रिय झालेला आहे. तुम्हाला जो जोडीदार मिळणार आहे तो केवळ सुंदर आणि आकर्षकच नसेल, तर तुमच्या ऊर्जेशी सुसंगत सुद्धा असेल. कथानकाचा स्पर्श. एका तुला राशीच्या युवतीचं प्रस्ताव गेली 2 वर्षे रखडलेलं होतं, प्रत्येक वेळी काहीतरी अडचण यायची. पण जेव्हा शुक्र उच्चस्थानी झाला आणि बृहस्पतीने सप्तम भावाकडे पाहिलं, त्याच प्रस्तावावर पुन्हा चर्चा सुरू झाली आणि आता विवाहाची तारीख ठरलेली आहे. आगामी संकेत. एखादा जुना मित्र विवाह प्रस्ताव बनू शकतो. कुटुंबातील एखादा सदस्य अचानक एखाद्या प्रस्तावाबद्दल बोलू शकतो. जे लोक कुणाला पसंत करतात पण सांगू शकत नाही, आता वेळ आली आहे. दुसरी राशी मकर. मकर राशीचे लोक, तुम्ही नेहमी करिअर, जबाबदाऱ्या आणि वास्तववादी दृष्टिकोनाला प्राधान्य देता, पण आता कर्माचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. ग्रहस्थिती. तुमचे स्वामी शनी सध्या स्वतःच्या राशीत असून तुम्हाला स्थिरता आणि निर्णय घेण्याची ताकद देत आहेत.
सप्तम भावात चंद्राची दृष्टी तुमच्या भावना उजागर करत आहे. बृहस्पतीने तुमच्या कुंडलीत कर्म आणि विवाह योग दोन्ही सक्रिय केले आहेत. वास्तविक लाभ. जे लोक आत्ता नाही असं म्हणत होते, ते आता का नाही असं विचारायला लागले आहेत. जे नातेसंबंध अर्धवट होते, ते आता निर्णायक टप्प्यावर पोहोचणार आहेत. जे लोक परदेशात राहतात त्यांना NRI किंवा विदेशी जोडीदाराचा प्रस्ताव येऊ शकतो. भावनिक स्पर्श. एक मकर राशीचा युवक जो नोकरीमुळे सतत लग्न पुढे ढकलत होता, आता जेव्हा चंद्र सप्तम भावात पोहोचला तेव्हा अचानक त्याच्या आईने पुन्हा एकदा त्या प्रस्तावाची आठवण काढली आणि तेच नातं आता निश्चित झालं आहे. या दोन्ही राशींसाठी काय करावं? विशेष उपाय. जेव्हा वेळ अनुकूल असतो तेव्हा थोडा आध्यात्मिक प्रयत्न त्याला अधिक बलशाली बनवतो. या दोन्ही राशींसाठी काही अत्यंत प्रभावी उपाय आहेत. 1. शुक्रवारी गुलाबाचा एत लावून शिव पार्वतीला अर्पण करा. 2. ओम वक्रतुंडाय हुव याचा 108 वेळा जप करा, अडथळे दूर होतील. 3. एखाद्या ब्राह्मणाला पांढरी मिठाई दान द्या. 4. शिवलिंगावर दूध आणि केशर मिसळलेलं पाणी अर्पण करा. 5. रात्री आपल्या खोलीत चंदनाचा सुवास असलेला दीपक लावा. भावनिक जोड. कदाचित तुम्ही विचार करत असाल, हे सगळं खरंच माझ्यासाठी आहे का? तर उत्तर आहे होय. जर तुम्ही तुला किंवा मकर राशीचे आहात तर हा वेळ दुर्लक्ष करू नका. लग्न ही केवळ एक संधी नाही, ती योग्य वेळ, योग्य भावना आणि योग्य ग्रहस्थिती यांचा संगम आहे. आणि जेव्हा असा संगम स्वतःहून तुमच्या आयुष्यात येतो तर त्याचं स्वागत का करू नये? तुमच्या कुंडलीत जे लिहिलं आहे ते बदलता येणार नाही, पण योग्य वेळेची ओळख करून घेणं हीच खरी शहाणपण आहे. तर मित्रांनो, या महासंयोगाचा लाभ घ्या. तुला आणि मकर राशी आज केंद्रस्थानी आहेत आणि तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा क्षण आता फक्त काही तासांवर आहे. होऊ शकतं फोनची घंटी वाजेल आणि लग्नाचा प्रस्ताव येईल, एखादं जुनं नातं पुन्हा जुळेल किंवा एखादं अनोळखी नातं जे नियतीने तुमच्यासाठी ठरवलं आहे आता तुमच्या जीवनात प्रवेश करेल. कधी कधी जीवन फक्त एका संयोगामुळे पूर्णपणे बदलून जातं आणि तो संयोग आता फक्त 1-2 तासांत तुमच्या दारावर दस्तक देणार आहे. जर तुम्ही हे व्हिडिओ मनापासून ऐकलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आम्हाला सांगा, तुमची राशी या दोन्हींपैकी एक आहे का? तुम्हीही एखाद्या प्रस्तावाच्या प्रतीक्षेत आहात का? आम्ही लवकरच परत येऊ एक नव्या ज्योतिष रहस्यासह. हा व्हिडिओ वैदिक ज्योतिषावर आधारित आहे. कृपया कोणताही निर्णय घेण्याआधी अनुभवी ज्योतिषांचा सल्ला अवश्य घ्या.